जोरदार शक्ती प्रदर्शन करीत महादेव कोगनुरे यांचा विधानसभा उमेदवारी अर्ज पक्षाकडे सुपूर्द. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जनसेवक महादेव कोगनुरे यांनी लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडीच्या वतीने आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आतापासूनच कंबरकसाला सुरू केली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. गेल्या आठवड्यात एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांचे विश्वस्त अजित पाटील व कार्यकर्त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन महादेव कोगनुरे यांच्याकरता दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज घेतला होता. इच्छुक उमेदवार म्हणून महादेव कोगनुरे यांचा विहित नमुन्यातील संपूर्ण भरलेला अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केल्याने महादेव समर्थक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. प्रारंभी काँग्रेस भवनासमोर असलेल्या गुरुभेट असलेल्या इथल्या शिवलिंगाचे दर्शन महादेव कोगनुरे यांनी घेतले. तदनंतर वाजत गाजत जोरदार शक्ती प्रदर्शन करत सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केला. आता काँग्रेसकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर महादेव कोगनुरे यांनी दावा केल्याने उत्सुकता वाढली आहे. आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिले आहे. मागच्याच आठवड्यात महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांनी श्री सिद्धरामेश्वर व रूपाभवानी मातेची विधिवत पूजा करून व नतमस्तक होऊन महादेव कोगनुरे यांना उमेदवारी मिळावी म्हणून मंदिरात प्रार्थना केली होती. समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी निरंतर करीत असलेल्या सामाजिक कामाच्या जोरावर मला जनतेतून उदंड पाठबळ मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून एम के फाउंडेशनच्या माध्यमातून करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी व शुभचिंतकांनी दक्षिणमधून नेतृत्व करण्याची विनंती केली होती. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची जाण मला आहे. आगामी काळात अधिक वेगाने जनकल्याणासाठी आपण कार्यरत राहू. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे, खासदार प्रणिती शिंदे माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर नक्कीच विश्वास दाखवतील व मला आशीर्वादाच्या बळावर मी पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज दाखल केला असल्याचे मनोगत महादेव कोगनुरे यांनी बोलताना व्यक्त केले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत परिवर्तन होणार, मला विधानसभा तिकीट मिळणार असा विश्वास महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी सोलापूर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, तिरुपती परकीपंडला, हरीश पाटील, रमेश हसापुरे, प्रभाकर दिंडोरे, गुरुलिंग अचलेर, सरपंच बसवराज बगले, राधाकृष्ण पाटील, अशोक देसाई, मल्लेशी मंदोली, बसण्णा बाके, रविकांत पाटील, रविकांत चंदोडी, सुनील पारे, काशिम शेख, सरपंच धर्मण्णा गावडे, सरपंच अमसिद्धा देशमुख, सोमनिंग देशमुख, सुरेश शर्मा, कल्लप्पा हंगरगी, मल्लीनाथ धारसंगे, बसम्मा पाटील, सुनीता चव्हाण, मनोहर मार्चला, शिवशरण मुलगे, सिद्धाराम बगले, चंद्रकांत देशट्टी, रेणू कोणदे, किरण सुर्वे तसेच सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी व शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.